हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि हे पहा, आजकाल अशा कटवर्कच्या साड्या येतात आणि इथे असे मोती वगैरे असतात, हे जवळून पाहू शकता मोती असतात. किंवा मग हे पहा, मी अजून एक साडी पण दाखवते तुम्हाला. हे पहा, परत ह्या अशा सुद्धा साड्या येतात. हे पूर्ण कटवर्क असतं, असं या पद्धतीने साड्या येतात. तर हे जे स्टोन आहे हे थोडेसे वेगळे, म्हणजे याच्यातून तरी सुई थोडी आरपार जाते मशीनवर, याला तरी आपण लावू शकतो. आणि या कटवर्कच्या साड्यांना आपण पिको करू शकत नाही पहिली गोष्ट, तर याला टीपच मारून घ्यावी लागते. तर मी इथे या बाजूला हे पाहू शकता, हे पहा, टीप मारून घेतलेली आहे, फॉल जोडलेला आहे, टीप मारून घेतलेली आहे, कारण या कटवर्कला आपण पिको नाही करू शकत. तर टीप मारल्यानंतर काही काही ठिकाणी काय होतं, म्हणजे काही लेडीज काय करतात, टीप मारतात आणि इथे म्हणजे जो जो साडीचा रंगाचा दोरा आहे तोच दोरा अटॅच करतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी इनव्हिजिबल दोरा टाकलेला आहे. इनव्हिजिबल म्हणजे हा असा दोरा येतो एक, हे पहा हा दोरा येतो. तर हा दोरा तुम्ही लावू शकता, जो की नायलॉन थ्रेड आहे पिकोला. तर मी ज्यावेळेस अशा कटवर्कच्या किंवा स्टोनच्या साड्या येतात तर त्या साड्यासाठी मी हा दोरा यूज करते, जेणेकरून काय होतं, बाहेरच्या साईडनी हे जास्त असं उचकलेलं दिसणार नाही. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित पद्धतीने तो फॉल लागलेला आहे. आणि जवळून जर पाहिलं तर तुम्हाला जर दोरा दिसत असेल तर अजिबात दोरा दिसत नाही, म्हणजे तुम्ही फॉल लावलाय की नाही हे सुद्धा कळत नाही, कारण साध्या कॉटनच्या दोऱ्याने तो दोरा ओढल्यासारखा होतो. पण या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर अजिबात लक्षात येणार नाही. आणि शिवाय त्या नायलॉन थ्रेडमुळं एक साडीला जी म्हणजे फॉल लावायला जी नायलॉन थ्रेडमुळे साडीला फॉल लावायला जी फिनिशिंग आहे ना ती एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येते. आता मी या साडीला देखील फॉल लावलेला आहे, तर हा तुम्हाला दाखवते मी. हे पहा, बॅक साईडने मी याला टीप मारलेली आहे, पण इथे हे फ्रंट साईडला पाहू शकता इथे मोती आहे आणि असे मोती आल्यानंतर आपल्या मशीनची सुई तुटण्याची भीती असते. आणि या आरीवर्कच्या ब्लाऊजला जसं की खूप साऱ्या सुया तुटतात, तसं हे असे जर स्टोन वगैरे आले, मोती आले तरी सुया तुटतात. पण यावेळेस काय करायचं, तर इथे तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा मी ना नायलॉनचा, हे पहा असा नायलॉनचा थ्रेड ओढलाय लावलेला आहे बॅक खालच्या साडून सा खालच्या बाजूने म्हणजे बॉबिनच्या बाजूने. तर याचा एक फायदा पण होतो पिको फॉल करताना, तुम्ही वरून कोणताही दोरा अटॅच केला ना तर खालून नायलॉनचा थ्रेड असेल तर प्रत्येक वेळेस ती बॉबिन बदलायची तुम्हाला गरज पडत नाही. आणि सपोज आता मी हा थ्रेड लावलेला आहे याच्या साडीच्या पिकोसाठी, तर अशा कटवर्कच्या साड्यांना तर ॲक्च्युली टीपच मारावी लागते, याला पिकोचं ऑप्शन नाहीच आहे काही. आणि ज्यावेळेस इथं खूप स्टोन येतात ह्या साईडला त्यावेळेस थोडंसं अंतर सोडून वर मारायचे. माझ्याकडे तशी पण एक साडी, हे पहा, ज्यावेळेस असे स्टोन येतात ना साड्यांना, हे जे तुम्ही पाहताय हे मिरर स्टोन वगैरे आपण म्हणतो याला, तर हे स्टोन ज्यावेळेस येतात त्यावेळेस याला म्हणजे सुई खूप वेळा तुटायची शक्यता असते. पण अशा वेळी काय करायचं माहिती आहे का, जिथं हे स्टोन संपतात ना, हे स्टोन ज्यावेळेस इथं संपतात ना, तर आतल्या बाजूने जिथं ते संपतात त्याच्या पुढे फॉल लावायचं आहे, कारण याला दुसरा ऑप्शन नाही आहे. आणि इथं तुम्ही जर सुई म्हणजे हातशिलाई करायचा प्रयत्न कराल तर ॲक्च्युली हे जे ग्लू असतं ना, जे की आपण आरीवर्कला यूज करतो, तर त्या पद्धतीच्या एका लिक्विडने हे चिटकवलेलं असतं आणि हे स्टोन आहे ना त्याच्यातून सुईमधून ते वरती येतात सहजासहजी सुई आरपार. या पद्धतीने तुम्ही ट्रान्सपरंट असा नायलॉन थ्रेड यूज करू शकता. मी याला सुद्धा हे पहा, हे तुम्हाला दिसत असेल, हे पहा, मी इथे सुद्धा नायलॉन थ्रेड यूज केलेला आहे. इनविजिबल आहे, अजिबात लक्षात येत नाही. याऐवजी जर तुम्ही कॉटनचा दोरा यूज कराल ना तर ते कॉटनच्या दोऱ्याने तुमचा कपडा वरचा साडीचा ओढल्यासारखा दिसतो आणि ते एकदम असं साधं टीप मारल्यासारखं वाटेल. तर यामुळे फॉल लावलाय की नाही आणि कटवर्कची वरची जी फिनिशिंग आहे, जी की आपल्याला समोर दिसणार आहे, जी शो होणार आहे, तर ती आहे तशीच राहते, अजिबात त्याच्यात चेंज होत नाही काही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की फॉल लावून पहा. आजकाल तर पाहायला गेलं तर सगळ्या ओव्हरऑल सगळ्या साड्या कटवर्कच्याच आहेत. माझ्या दिवाळीच्या बऱ्यापैकीच म्हणजे पंच्याहत्तर टक्के साड्या तर कटवर्कच्याच होत्या. तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून पहा. Thank you so much. Video आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.